जिल्हाध्यक्ष दिलीप रावसाहेब जाधव. मागच्या 11 वर्षापासून गोरसेना या सामाजिक संघटनेमध्ये सतत कार्यरत असून आजच्या ठिकाणी हे जे काही पत्रकार परिषद राबवण्यात आलेली आहे, या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून येथील तमाम समाज बांधव, शोषित, पीडित, वंचित बहुजनांना आणि प्रस्थापितांना सर्वप्रथम मी आपल्या जगभरातील करोडो लोकांच्या मनावर ज्यांनी आपल्या विचाराने, कार्याने, कर्तृत्वाने राज्य केले असे महामानव आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो. त्याचबरोबर बंजारा सामाजिक संघटनेच्या माध्यमातून चळवळीचं काम करीत असताना आज रोजी प्रस्थापितांच्या हिसक्यामध्ये जो काही समाज गुंतलेला आहे, जो काही शोषित, पीडित, वंचित बहुजन वर्ग आहे, मागासलेला वर्ग आहे, या वर्गाला कुठंतरी न्याय मिळावा लागेल आणि लोकशाही भारतातील जे काही लुप्त होत चाललेले आहे त्या लोकशाहीला कुठंतरी एक जीवदान मिळालं पाहिजे. एक उद्दिष्ट ध्येय मनात ठेवून आमचे सहकारी किंवा आमचे मित्र आदरणीय प्रोफेसर संपतजी चव्हाण यांनी समनक जनता पार्टी नावाची राजकीय पक्ष भारतामध्ये उभारलं. महाराष्ट्रामध्ये मागच्या 9 एप्रिलला समनक जनता पार्टीचा उदय झाला आणि भव्य अशा प्रकारात लाखो लोकांच्या उपस्थितीमध्ये समनक जनता पार्टी 9 एप्रिल 2023 रोजी आपण उभारणी केली माहूरगड येथे. त्यानंतर आत्तापर्यंत आपण हे जे काही निवडणूक लढवायचा प्रयत्न करतोय, निवडणूक लढवायचा निर्णय घेतलाय, या निर्णयामागचं एकच कारण आहे की बाबा आमचा समाज इतका मोठा असून महाराष्ट्र राज्यामध्ये शोषित, पीडित, वंचित, बहुजन, अल्पसंख्याक समाज असताना येथील जे काही प्रस्थापित लोक आहेत, येथील जे काही राजकीय पक्ष आहेत आपले, यांनी आमच्या समाजाची किंवा या बहुजनांची सगळ्याचा विचार न करता एकाही जिल्ह्यामध्ये एकाही लोकसभेची जागा दिली नाही, म्हणजे तिकीट दिलं नाही. याचं कुठेतरी द्वेष नाही खेद आहे. इतका मोठा मतदारसंघ असताना आज रोजी आम्ही समनक जनता पार्टीच्या माध्यमातून वाशिम, यवतमाळ, हिंगोली आणि नांदेड 3 ठिकाणी आपण लोकसभा लढवतो. त्याचबरोबर मागच्या 3 दिवसापूर्वी उस्मानाबाद जिल्ह्याचे आमचे सहकारी मित्र घारगाव तालुक्याचे घारगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच सन्माननीय आमचे मित्र श्यामभाऊ पवार यांना लोकसभेच्या माध्यमातून संपतजींच्या आदेशानं प्रदेशाध्यक्ष रामकृष्ण कालापाड साहेब, आमचे राष्ट्रीय नेते अनिलजी राठोड सर, आमचे राष्ट्रीय सहसचिव राजाभाऊ पवार यांच्या नेतृत्वामध्ये श्यामभाऊंना आम्ही उस्मानाबाद म्हणजे धाराशिव जिल्ह्याची उमेदवारी डिक्लेअर केली. त्याबद्दल मी श्यामभाऊचं पहिल्यांदा अभिनंदन करतो गोरसेनेच्या वतीनं. आणि सांगायचं एवढंच आहे, मी गोरसेनेच्या वतीनं संपूर्ण धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं एक जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी श्यामभाऊलाच नाही तर समनक जनता पार्टीला माझ्या संघटनेचा उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं जाहीर जाहीर असा पाठिंबा दर्शवतो आणि समाजाला एक आवाहन करतो, जे काही सर्व समाज आहेत, जो पिछडा वर्ग आहे, या पिछडा वर्गाला माझं आव्हान आहे, आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. जसं जंगलामध्ये प्राण्यांचं, मुख्य प्राण्यांचं वाली कुणीच नसते आणि उन्हाळ्यामध्ये जसं भटकत फिरते, तशा पद्धतीची आमच्या शोषितांची, वंचितांची आजची परिस्थिती आहे. आणि या सत्ताधाऱ्यांना जो काही सत्तेचा माज आलेला आहे, हा माज कुठंतरी उतरवला पाहिजे. यासाठी आम्ही सर्वांनी एकत्रित होऊन यांना एक मतदार बंधूंना जागा करून वेगळ्या पद्धतीचा धडा शिकवायचा आहे, त्यांना दाखवून देणार. आम्हाला माहीत आहे आम्ही हरणार किंवा जिंकणार हे जनता ठरवणार, आम्ही नाही सांगणार, पण आमच्यामध्ये एवढी हिंमत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला लोकशाहीचं स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि व्यक्ती स्वातंत्र्य आहे. लोकशाहीच्या व्यक्ती स्वातंत्र्याच्या माध्यमातून आमचा शोषित, पीडित, वंचित, बहुजन, अल्पसंख्याक जो काही समाज आहे, या समाजानं ठरवलं पाहिजे की आम्हाला डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला संविधान दिलेलं आहे, त्या संविधानाचा हक्क अधिकार आम्ही बाळगून इथल्या प्रस्थापितांना, इथल्या राजकीय सत्ताधाऱ्यांना धडा शिकवून येणाऱ्या काळामध्ये जनतेला एकत्र करून जनतेचं जो काही मतदान आहे तो मतदान एकत्रित करून एका गठ्ठ्याने मतदान करून आम्ही कुणाला पाडल्याशिवाय राहणार नाही. आमचं एवढंच सांगणं आहे, आम्ही जिंकणार किंवा हरणार हे जनता सांगेल, पण आम्हाला एवढी ख्याती आहे आणि तुम्हाला आम्ही विश्वास देतो येणाऱ्या काळामध्ये हा समाज, हा पिछडा वर्ग समनक जनता पार्टीच्या माध्यमातून इथल्या सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जे काही मागच्या काळापासून ज्यांनी घराणेशाही टिकवत आली आत्तापर्यंत राजकारणाच्या स्वरूपातून त्यांची घराणेशाही इथं संपणार, त्यांना मला सांगायचं आहे. मी एकटा गोरसेनेच्या माध्यमातून नाही, आज 54 देशामध्ये गोरसेनाचं काम चालू आहे. गोरशिकवाडी या मदर विंगच्या माध्यमातून आमच्या आदर्श आदरणीय काशीनाथजी नाईक साहेब यांच्या मुख्य चळवळीच्या प्रवाहातून गोरसेना एक लढाऊ संघटना निर्माण करून आणि गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे संदेशभाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये हा जो काही लढा उभारलेला आहे गोरसेनेचा, या गोरसेनेचा संपूर्ण महाराष्ट्रभरातून नाही तर भारतातून समनक जनता पार्टीला पाठिंबा दर्शवत असून आज तागायत वाशिम यवतमाळचं जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर तिरंगी लढत आहे. आणि तुम्ही पत्रकार बंधू आहात, मीडियावाल्यांना पण माहिती आहे वाशिम यवतमाळला कशा प्रकारचा प्रचार चालू आहे, कशा प्रकारची रणनीती चालू आहे आणि त्या तिरंगी लढतीमध्ये इथल्या प्रस्थापितांना, इथल्या सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा 100% दाखवून देणार. आणि त्याच पद्धतीचा प्रचार आपल्या जवळच्या हिंगोली मतदारसंघामधून आणि नांदेड मतदारसंघामध्ये तशाच पद्धतीचा प्रचार प्रसार चालू असून तिथं समनक जनता पार्टी आपली जागा मिळवल्याशिवाय राहणार नाही एवढा मला आत्मविश्वास आहे. तशाच पद्धतीनं आज आम्ही श्यामभाऊला 100% काळजाच्या देठापासून आम्ही पाठिंबा दर्शवतोय आणि श्यामभाऊसाठी जीवाचं रान करू आम्ही सर्व समाज बांधवांना घेऊन, इथल्या शोषित, पीडित, वंचित बहुजनांना घेऊन सगळ्या संघटनात्मक जे काही चळवळ आहे त्या चळवळीच्या वरिष्ठांना आम्ही भेटणार. आमचे जे काही छोटे मोठे राजकीय पक्ष आहेत सगळ्या पक्षाच्या वरिष्ठांना आम्ही भेटून एकत्रितरित्या आमच्या उद्यापासून आमच्या बैठका चालू होतील. उद्या 16 तारखेला आम्ही आपली उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत. त्यावेळेस पण आम्हाला पत्रकार परिषदेचं सहकार्य पाहिजे. आम्ही पत्रकार बंधूंना एवढी सूचना आहे किंवा एक विनंती आहे, जशा पद्धतीने या लोकशाहीच्या अधिकारानुसार मीडिया हा भारताचा तिसरा डोळा आहे आणि हा तिसरा डोळा जर झाकला गेला तर 100% आम्हाला विश्वास आहे भारताची लोकशाही कोणीच वाचवू शकणार नाही. म्हणून आम्हाला मीडियाला, पत्रकार परिषदेला विनंती आहे, वारंवार विनंती आहे की आपण तुमच्या माध्यमातून होईल तितका शोषितांना, वंचितांना उजेडात आणायचा प्रयत्न करा. या जे काही छोटे मोठे राजकीय पक्ष आहेत या पक्षांना तुम्ही उजेडात आणा, प्रवाहात आणा, जनतेच्या निदर्शनास आणून द्या. समाजाच्या जे काही अडचणी आहेत मूलभूत हक्कासाठी, गरजासाठी, न्याय हक्क अधिकार मान सन्मानासाठी समनक जनता पार्टी आज उभारली आणि त्या समनक जनता पार्टीला मागच्या 21-22 वर्षापासून काम करत असलेली, भारतातच नाही तर एकूण 54 देशामध्ये काम करत असलेली राजकीय संघटना, सामाजिक संघटना गोरसेना ही अनेक समाजासाठी लढली गेली. रस्त्यामध्ये आंदोलनं, उपोषणे, बऱ्याच प्रकारचे न्याय हक्क अधिकार मान सन्मान मिळवून देण्यासाठी काम करत आलेले आहे. आणि या गोरसेनेचं काम सर्व मीडियाला, पत्रकार बंधूंना सगळ्यांना माहीत आहे. तो काम जनतेसमोर आणण्याचं काम तुम्ही करा. आम्ही नाही तितका सहकार्य मीडियाला, पत्रकार बंधूंना आम्ही सोबत घेऊन या धाराशिव मतदारसंघातील सर्व मतदार बंधूंना जागृत करून सर्व जातीच्या, मग ते कुठल्याही दर्जाचं राहू, इथं मान सन्मान हक्काधिकार देण्यासाठी हा पक्ष उभारलेला आहे. आणि या पक्षाची विचारधारा आमच्या संघटनेला एकदम म्हणजे अंतकरणातून आम्हाला आवडली. त्यांचे उद्देश, त्यांचे ध्येय, त्यांचे धोरण, हे जे काही बाबी आहे ते सर्वांचं आम्ही वाचन करून, त्याच्यावर निरीक्षण करून आमच्या संघटनेनं राष्ट्रीय अध्यक्ष संदेशभाऊ चव्हाण यांनी ठरवलं की समनक जनता पार्टीला आपल्याला भरघोस अशा पद्धतीनं प्रत्येक उमेदवाराला निवडून द्यायचं आहे. त्याच्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार. आणि धाराशिव जिल्ह्यातील इथल्या जे काही प्रस्थापित लोक आहेत, आत्ता जे काही उमेदवार ठरले आहेत त्या उमेदवारांना आम्ही 100% त्यांची जागा दाखवणार, त्यांच्या घरची जागा त्यांना परतवणार, एवढं सांगतो. आणि परत एकदा समनक जनता पार्टीच्या धाराशिव जिल्ह्यातील जे काही उमेदवार आहेत आत्ताचे आमचे श्यामभाऊ पवार यांना पुढील वाटचालीसाठी लोकसभेचे आमचे खासदार होण्यासाठी त्यांना माझ्या संघटनेच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय मानवता, जय संविधान.